गेल्या 2 ते 3 वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर जगभरामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे कोणत्याही महाविद्यालयामध्ये सांस्कृतिक स्पर्धा संपन्न झाल्या नव्हत्या. यावर्षी कोरोनाचा प्रादुर्भाव संपल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता माध्यमिक विद्यालय पळसखेड येथे गावातील प्रतिष्ठित नागरिक व गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सांस्कृतिक सोहळा संपन्न झाला.
पाण्याचा हंडा गो कसा मी भरू हा पाण्याचा हंडा, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा गो कसा मी भरू हा पाण्याचा हंडा. टाकीला पोऱ्याने भरीला हंडा गो टाकीला पोऱ्याने भरीला हंडा. टाकीला सख्या सजनो सांग बनवा जिव्हारी धुमसल रायाची रातभर आता नवा. नटखट नटखट अवखळ तोऱ्याची धरणी लाठी नखऱ्याची अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाचक झम झम घुंगराची. बाण नजरात सुंदर नात रंगीन ती रंगोली साजे शिणगार.
या सांस्कृतिक स्पर्धेचे नियोजन हे माध्यमिक विद्यालय पळसखेड यांचे प्राचार्य पंजाब जिरमाडे यांनी केले.
मुलांमध्ये जे असणारा उत्साह असतो तो कमी झाला. पुन्हा त्यांचा उत्साह वाढवण्याकरिता यावर्षीपासून शाळा सुरळीत चालू झाली व कोविडचा प्रादुर्भाव नसल्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्यामध्ये असलेले सुप्त गुण दाखविण्याकरिता आमच्या या विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यामुळे आमच्या येथील वर्ग 5 ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. तसेच प्राथमिक मराठी शाळा या शाळेतील विद्यार्थ्यांनीसुद्धा आमच्या या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला.
या कार्यक्रमाची सुरुवात पुष्पगुच्छ स्वागत समारंभापासून करण्यात आली. वर्ग 5 ते 10च्या विद्यार्थ्यांमध्ये ही प्रतियोगिता संपन्न झाली. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविण्याकरिता गावातील मंडळींकडून प्रतियोगितेला बक्षीस वितरण सुद्धा करण्यात आलं. विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यात आलं. यावेळी माध्यमिक विद्यालय पळसखेड येथील शिक्षक वर्ग अरुण आखरे, गजानन गिरी, प्रफुल्ल थोटे, विजय राऊत, गजानन केदार, अभय इंगळे, स्नेहा नेवारे, दीपक वाघमारे, चोरे, सोळंके, पाटोळे, राजन पुंड, संदीप याऊल, शीतल कहाळे यांनी कार्यक्रमाचे सूत्र सांभाळले होते. गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, माजी सभापती व गावातील नागरिक दत्तात्रय पुनसे, मनीष जगनाडे, आकाश लिंगे, विद्यार्थी मित्र तसेच श्री शिवाजी क्रीडा मंडळ पळसखेड व इतर मान्यवर उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.